नमस्कार, डिजिटल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बिग बॉस सीझन 5 या गेमचा शेवट होऊन सूरज चव्हाण यांनी ट्रॉफी जिंकलेली आहे आणि यानंतर आपण मोढवे येथील काही त्यांचे ग्रामस्थ असतील किंवा सूरजचे काही मित्र असतील तर त्यांना आपण विचारणार आहोत की कशा पद्धतीने सूरज खेळला आणि काय अपेक्षा होती तुम्हाला, त्याप्रमाणे सूरजने ट्रॉफी जिंकली, काय वाटतं तुम्हाला?
खूप आनंदाचा क्षण आहे आणि संपूर्ण गावकरी आज जल्लोष करतायत, फटाके फोडून किंवा डीजे लावून आणि गुलाल उधळून देवीचा आशीर्वाद आज सगळ्यांनी घेतला. जसं की सूरजसुद्धा म्हणला की मरीमाता देवी असेल किंवा आपल्या शेजारी जे सोमेश्वरचं प्रसिद्ध असं महादेवाचं मंदिर आहे, तर या देवतांच्या आशीर्वादामुळं तो बिग बॉसची ट्रॉफी जिंकलेला आहे आणि त्यामुळे या मंदिराच्या परिसरामध्ये आज सर्व गावकऱ्यांनी जल्लोष केलेला आहे. आणि या ठिकाणी मला हे सांगायचं आहे की पूर्वी केवळ हिरो हिरोईन आणि त्यांची मुलं असतील, जे आपण स्टार किड्स किंवा नेपोटिझम वगैरे गोष्टी म्हणतो, पण हे टिकटॉक असेल, इंस्टाग्राम असेल, या माध्यमातून अगदी गावखेड्यातील छोट्या छोट्या कलाकारांनासुद्धा संधी मिळते. आपण जर वेगवेगळे कलाकार बघितले, याच भागातील आकाश भापकरसारखा जो सर्किट नाना म्हणून फेमस झालेला आहे, किंवा हा आपला सूरज चव्हाण जो इतक्या मोठ्या स्टेजपर्यंत जाऊन पोचलेला आहे की त्यानं बिग बॉससारख्या एवढा मोठा शो की जो फक्त सेलिब्रिटी लोकांसाठी म्हणून आजपर्यंत फेमस होता. एक छोट्याशा गावातला, या गावाचं नाव कुठल्या महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या नकाशावर कुठं घेतलं जात नव्हतं, पण अशा गावातला एक गरीब कुटुंबातील मुलगा इतक्या मोठ्या शोमध्ये जातो आणि इतके सगळे सेलिब्रिटी लोक असताना जे महाराष्ट्रातल्या जनतेनं त्याच्यावरती प्रेम दाखवलं आणि त्याच्यामुळं तो आज बिग बॉसचा सीझन 5चा विनर झालेला आहे. त्याचा आम्हा सर्वांना खूप मनापासून आनंद होतो आहे आणि त्याला खूप खूप शुभेच्छा. तो असाच मोठा होत राहो आणि त्याला असेच मोठमोठे यश यापुढेही मिळत राहो.
बाबा, सूरजने ट्रॉफी जिंकली, तो नेहमी मरीमातेचं नाव घेतो आणि मरीमाता मंदिरात तुम्ही नेहमी असता, तर काय सांगाल सूरजबद्दल?
हं, हो. सतत इथं असायचं मरीमाता, मरीमाताची सतत सेवा करायचा तो लहानपणापासून. त्यामुळं तो सतत मरीमातेचं नाव घेऊन पुढचं काय त्याचं ते काम करत होता. खूप आनंद संपूर्ण गावाला, पूर्णपणे आनंदाचा जल्लोष साजरा केला आता सगळ्या गावांनी.
सूरज आल्यानंतर काय इथं कसं वातावरण असेल?
चांगलं वातावरण होतं, पाहिलंच की तुम्ही आता, एकदम एकदम चांगलं.
तेच राजपुरे, मी ही मोडवेमध्ये राहतो. सूरज चव्हाण ह्या अतिशय गरीब मुलगा आहे, कारण की तो मंदिरामध्ये नारळ परत निवद खाऊन मोठा झालेला आहे. परत जय मल्हार हॉटेलवर आमचे चुलते त्यांच्यापाशी येऊन त्यांनी दोन शब्द बोलले की म्हणले की मी बिग बॉसमध्ये जाणार आहे, मला म्हणजे मत करा, हे करा, नाही का, सपोर्ट करा, वोटिंग करा, त्यांनी सांगितलं.
वोटिंग करा.
कारण की तो जिकावं हा आमची बी अपेक्षा होती, कारण आम्हाला बी वाटत नव्हतं की तो जिकल म्हणून, पण त्यांनी करून दाखवलं.